बचत आणि गुंतवणूक यातला फरक आजही आपल्याला कळलेला नाही. बचतीची तुलना तुम्ही गुंतवणुकीशी करता किंवा बचत आणि गुंतवणूक एकच समजता. तुम्हाला एक साधं उदाहरण देऊन समजावतो. शेतकरी शेतात पिकलेला गहू सगळा मार्केटमध्ये विकत नाही, तर स्वतःला वर्षभर पुरेल इतका घरात ठेवतो. पण फक्त वर्षभर पुरेल इतकाच ठेवत नाही, तर पुढच्या वर्षी पाऊस किती पडणार आहे का दुष्काळ पडणार आहे, पीक किती पिकणार आहे का रोगराईचा फटका बसणार आहे हे माहीत नसतं आणि सांगताही येत नाही. म्हणून पुढच्या वर्षासाठी वर्षभर पुरेल एवढा गहू ते साठवून औषध लावून ठेवतात. ही झाली बचत. आणि त्यातलाच काही गहू बियाण्यांसाठी बाजूला काढून पेरणीसाठी ठेवला जात होता. त्याची तो पेरणी करत होता आणि मग त्यातूनच पुन्हा गोण्या भरून गहू पिकत होता, म्हणजे गुंतवणूक करत होता. ही झाली गुंतवणूक. आता बियाण्यांची गुंतवणूक करून पिकातून परतावा, उत्पन्न किती मिळेल, ते कसं मिळेल याची निश्चिती नव्हती. म्हणूनच बचत करून तो भविष्याची तरतूद करत होता. आता भविष्याची तरतूद करताना आधी बचत महत्वाची का गुंतवणूक हे तुमच्या लक्षात आलं असेल. म्हणून आधी बचत आणि मग गुंतवणूक, कारण भविष्यातल्या गरजा सुनिश्चित आहेत. बघा, पटतंय का? संपर्क करा.